नमस्कार मित्रांनो, बिझनेस संजीवनीच्या या दुसऱ्या एपिसोडमध्ये मी Sagar Garve आपले हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, या बिझनेस संजीवनी हा जो कोर्स आहे या माध्यमातून आम्ही आपल्याला तुमचा बिझनेस जो कुठला असेल तो तुम्ही ऑनलाईन कसा घेऊन जाऊ शकता आणि त्याला ऑनलाईन घेऊन जाऊन तुम्ही कशा प्रकारे तुमची रेव्हेन्यूज, तुमचे प्रॉफिट वाढवू शकता या विषयावर या संपूर्ण कोर्समध्ये आपण बोलत आहोत. त्याच्या काही आयडियाज तुमच्याशी आम्ही शेअर करणार आहोत. तर आजच्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी आपले हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या या दुसऱ्या व्हिडिओजमध्ये आपण बोलणार आहे सोशल मीडियाचा आजचा जो काळ आहे, सोशल मीडियाचा जो वापर केला जातो त्या सोशल मीडियाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या बिझनेसला कसं ग्रो कराल किंवा त्याचा तुम्ही अधिकाधिक फायदा कसा कराल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोशल मीडियाबद्दल सांगणार आहे, त्यामुळे अगदी लक्ष देऊन आणि संपूर्ण हा व्हिडिओ तुम्ही बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचे जे कुठले बिझनेस ओनर्स फ्रेंड्स असतील त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, हे स्मॉल व्हिडिओज नाही आहेत, मोठे मोठे व्हिडिओज आहेत, त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त लर्निंग हे मिळणार आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आज प्रत्येकाच्या खिशामध्ये एक मोबाईल फोन आहे, राईट? प्रत्येकाकडे एक फोन आहे. प्रत्येकाकडे त्या फोनमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब अशा वेगवेगळ्या सोशल मीडियाज आहेत, राईट? काही जण लिंक्डइन पण वापरत असतील, काही जण ट्विटर पण वापरत असतील. तर आपण या सोशल मीडियाचा वापर कशासाठी करतो? जनरली जर का बघितलं गेलं तर टाइमपाससाठी या सोशल मीडियाचा वापर होतो. रील्स बघण्यासाठी किंवा थोडंफार कॉमेडी व्हिडिओज बघण्यासाठी याचा वापर होतो किंवा काहीतरी न्यूज बघण्यासाठी याचा वापर होतो. पण जर का आपण एक बिझनेस ओनर आहोत, तुम्ही जर का एक बिझनेस ओनर असाल तर तुम्ही याच सोशल मीडियाचा वापर तुमच्या बिझनेससाठी करू शकता. आणि ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतो. दोन पद्धती आहेत बघा, एक असते ऑर्गॅनिक पद्धत आणि एक असते इनऑर्गॅनिक पद्धत. ओके, सो मी आत्ता जे बोलतोय तुमच्यासोबत हे ऑर्गॅनिक पद्धतवर बोलतोय. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये मी इनऑर्गॅनिक पद्धतबद्दल सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो ऑर्गॅनिकली तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे असलेला व्हॉट्सॲप त्या स्टेटसवर तुम्ही तुमच्या प्रॉडक्ट्सचे व्हिडिओ शेअर करू शकता, त्याचे फोटोज शेअर करू शकता, त्याच्याबद्दलची माहिती शेअर करू शकता. आणखी तुम्ही काय करू शकता, तुम्ही फेसबुकवर रील्स नावाचा जो सेक्शन आहे त्या रील्स सेक्शनमध्ये तुमच्याकडे असलेलं जे काही प्रॉडक्ट आहे त्याचे व्हिडिओज बनवून तुम्ही शेअर करू शकता. तुमच्याकडे आलेला जो कस्टमर आहे त्याला कसं वाटलं, त्याचा काय रिव्ह्यू आहे, त्याला तुमच्यासोबत काम केल्यावर काय वाटलं, त्याला काय आनंद झाला, त्याला काय बेनिफिट झाले, याचा रिव्ह्यू तुम्ही शूट करू शकता. काय करावं लागेल त्यासाठी, सिंपल आहे. तुमचा फोन तुम्हाला हातात घ्यायचा आहे, तुमचा जो कोणी कस्टमर आहे त्याला सांगायचं आहे की बाबा मी तुला ही सर्व्हिस दिली, ती सर्व्हिस तुला कशी वाटली हे तुला सांगायचं आहे आणि व्हिडिओ ऑन करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ ऑन केला, समोरचा कस्टमर जो कोणी असेल तो बोलेल, ते तुम्ही शूट करायचं आहे आणि त्याला डायरेक्टली तुम्ही तुमच्या फेसबुक रील किंवा इंस्टाग्राम रीलवर अपलोड करू शकता आणि त्याला एक नाव देऊ शकता, कस्टमर रिव्ह्यू असं नाव देऊ शकता.
आजकाल छोटी मोठी जी एडिटिंग आहे हे प्रत्येकाला येते, ते काही शिकवायची गरज नाही. YouTubeवर कितीतरी व्हिडिओ असे पडलेले आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही हे नॉर्मल एडिटिंग शिकू शकता. तुम्हाला फार हाय लेवलची एडिटिंग शिकायची गरज सुद्धा नाही आहे. सो मित्रांनो, तुम्हाला आजपासून हा व्हिडिओ जर का तुम्ही बघत असाल आणि तुम्ही सिरियसली जर का माझं ऐकायला तयार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल तुमच्याकडे जे कुठलं प्रॉडक्ट असेल त्याचे व्हिडिओज बनवायला सुरुवात करा. तुम्ही जे काही सर्व्हिस देत असाल, फॉर एक्झाम्पल तुम्ही कार्पेंटर असाल, तुम्ही त्याची सर्व्हिस देत असाल लोकांना, कार्पेंटर असाल तुम्ही, फॉर एक्झाम्पल तुमचं एखादं शॉप असेल, तिथे तुम्ही कुठे वेगवेगळ्या वस्तू तुम्ही सेल करत असाल, विकत असाल, त्याचे व्हिडिओज तुम्ही बनवून टाका की आमच्याकडे ही एक नवीन आता न्यू अरायवल आहे, हे नवीन आलेलं आहे, ह्याचे व्हिडिओज तुम्ही टाका. जेवढे जास्त व्हिडिओज तुम्ही टाकाल तेवढे जास्त तुम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचाल. एक गोष्ट लक्षात घ्या, एकदम तुम्हाला लगेच रिझल्ट मिळणार नाहीत, पण तुम्ही ही प्रोसेस करत राहा, तुम्हाला येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये रिझल्ट दिसतील. ओके, मुद्दा हाच आहे की बरेचसे लोक ही गोष्ट करत नाहीत, त्यांना फास्ट रिझल्ट पाहिजे असतात. तर फास्ट रिझल्टसाठी सुद्धा मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आजपासून तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे असलेलं फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप आणि जे कुठलं सोशल मीडिया तुम्ही वापरत असाल, यूट्यूब वगैरे, त्या प्रत्येकावर तुमच्या प्रॉडक्टचे व्हिडिओ टाकायला तुम्हाला सुरुवात करायची आहे, त्याचे फोटोज टाकायला सुरुवात करायची आहे, काही ऑफर तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. जसं की आता मकर संक्रांती येणार आहे, त्याची ऑफर तुम्ही देऊ शकता. दसरा येतो, दिवाळी येतो, होळी येतो, प्रत्येक वेळी तुम्ही एक नवीन ऑफर क्रिएट केली पाहिजे तुमच्या कस्टमरसाठी. ओके, सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय आपण डिस्कस करणार आहोत. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हाला आठवण देतो की जर का तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. फ्री नॉलेज तुम्हाला मिळतंय, त्याचा फायदा घ्या. Thank you so much. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.